भार्गवराम जन्मतिथी अक्षय्य तृतीया. भगवान विष्णूंचा सहावा अवतार, जो ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका यांच्या पोटी जन्मला. राजा कार्तवीर्याने जमदग्नी ऋषींच्या आश्रमातून कामधेनू व तिचे वासरू पळवून नेले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हते. परत आल्यानंतर त्यांना हे कळताच त्यांनी कार्तवीर्याच्या वधाची प्रतिज्ञा केली. नर्मदेच्या तीरी त्या दोघात द्वंद्वयुद्ध झाले. त्यात परशुराम यांनी त्याला ठार मारले. यानंतर आपले पिता जमदग्नी यांच्या आज्ञेप्रमाणे ते तीर्थयात्रा व तपश्चर्या करण्यासाठी गेले. परशुराम गेल्यावर कार्तवीर्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी हैहयांनी जमदग्नी ऋषींचे शिर धडावेगळे करून त्यांची हत्या केली. हा वृत्तांत समजल्यावर परशुराम लगेच आश्रमात पोहोचले. जमदग्नींच्या शरीरावरील 21 जखमा पाहून त्यांनी तत्क्षणी प्रतिज्ञा केली की हैहय व इतर क्षत्रियांनी केलेल्या या ब्रह्महत्येबद्दल शिक्षा म्हणून 21 वेळा पृथ्वी निःशस्त्रीय करीन. या प्रतिज्ञेप्रमाणे त्यांनी उन्मत्त झालेल्या क्षत्रियांचा नाश करावा, युद्ध संपल्यावर महेंद्र पर्वतावर जावे, क्षत्रिय माजले की त्यांचा पुन्हा नाश करावा अशा 21 मोहिमा केल्या. ऋषी वाल्मिकींनी त्यांना क्षत्रविमर्दन न म्हणता राजविमर्दन म्हटले आहे. यावरून हे सिद्ध होते की परशुरामांनी सरसकट क्षत्रियांचा संहार न करता दुष्ट दुर्जन अशा क्षत्रिय राजांचा संहार केला. अपरांत भूमी म्हणजेच कोकण भूमीची निर्मिती भगवान परशुरामांनी केली अशी वदंता आहे. चित्तपावन ब्राह्मणांची व्युत्पत्ती ही परशुरामांनी केली ही मान्यता आहे. चिपळूण येथे श्री क्षेत्र परशुराम येथील काळ्या पाषाणातील मूर्ती फारच विलोभनीय आहेत. निसर्गाने कोकणाला भरपूर दिले, त्या वातावरणातील हे परशुराम मंदिर आवर्जून बघावे असेच आहे. जय परशुराम.